Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी कमीत कमी साहित्यामध्ये पण अगदी वेगळ्या पद्धतीने असा हा मसाले भात करणार आहोत. खूप जास्त वेगळी पद्धत आहे, अगदी झटपट बनणार आहे. पण जर तुम्ही एकदा हा भात केला ना तर अगदी घरभर सुगंध दरवेळेल इतका छान हा भात अप्रतिम खायला लागतो. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, भात नक्की तुम्ही कशाचा करत आहात ना ते साहित्य इथे तुम्ही घ्या. जर तुम्ही वालाचा भात करत असाल, घेवड्याचा किंवा मग दुसरा कशाचा भात करत असाल ना तर साहित्य असंच घ्या. बघा, आता इथे मी वटाणा आणि पनीरचा भात करते. तर बघा, वटाणा फ्रोझन घेतलेला आहे त्यामुळे इथे मी पाण्यात ठेवलेला आहे आणि पनीरचे छोटे छोटे इथे मी ट्यूब्स करून घेतलेले आहेत. आता वटाणा जर तुम्ही फ्रोझन जर वापरत असाल ना तर अगदी या पद्धतीने पाण्यामध्ये भिजत ठेवा, म्हणजे त्याच्यामध्ये जर पावडर वगैरे मारलेली असती किंवा मग कोणतं लिक्विड वगैरे टाकलेलं असतं ना, त्यामुळे वटाणा स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. इथे मी 2 वाटी तांदूळ घेतला आहे. जो तुम्ही घरात तांदूळ खात असाल ना तो तांदूळ इथे घेऊ शकता. आता तोपर्यंत एका साईडला गॅसवरती कुकर ठेवला आहे तापत. आता हा भात जर तुम्ही पातेल्यामध्ये करत असाल तर पातेलं ठेवा, पण इथे मी झटपट होण्यासाठी कुकरचा वापर केलेला आहे. 3 पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. जिरे आणि मोहरी छान तेलावरती परतून दिल्यावर यामध्ये लसूण घालून घ्यायचं आहे. लसूणसुद्धा छान सोनेरी रंग येईस्तोपर्यंत आपल्याला यावरती परतायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा कट करून घातलेला आहे आणि एक लहान आकाराचा टोमॅटो घातला आहे बारीक असा कट करून. आता तुम्ही खूपदा भातासाठी उभा कांदा आणि उभा टोमॅटो नक्कीच कट करत असाल, पण या पद्धतीने बारीक असा कांदा आणि टोमॅटो कट करून पहा, नक्कीच चवीमध्ये सुद्धा फरक पडतो आणि भात खायला सुद्धा छान लागतो. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे, यामुळे कांदा आणि टोमॅटो हा लवकर शिजण्यास मदत होते. तर बघा, कांदा टोमॅटो छान असा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये काही सुके मसालेसुद्धा घालून घ्यायचे आहेत आपल्याला. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली आहे, 2 ते 2.5 चमचे इथे मी लाल तिखट घातलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. 1.5 चमचा इतपत मी बेडगी मिरची पावडर घातलेली आहे, यामुळे भाताचा रंग छान येतो. 1 चमचा धना पावडर घालून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे भरपूर अशी कोथिंबीर असेल, धना पावडर अवेलेबल नसेल तर त्याऐवजी तुम्ही नुसती कोथिंबीर घातली ना तरीसुद्धा चालेल. 1 चमचा किचन किंग मसाला घातला आहे, एक मोठा चमचा, आणि 1 ते 1.5 चमचा इतपत आपल्याला बिर्याणी मसाला घालायचा आहे.
भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि छान असं हे मिक्स करून घेऊया. किचन किंग मसाल्यामुळे या रेसिपीला म्हणजेच या भाताला ना अजून जास्त छान चव येते, फ्लेवर होतो छान, त्यामुळे नक्कीच आवर्जून किचन किंग मसाला घाला. आता मसाले तेलावरती आपल्याला छान असे 1 ते 1.5 मिनटं तरी परतून घ्यायचे आहेत. यानंतर जो फ्रोझन वाटाणा पाण्यामध्ये टाकून ठेवला होता ना तो 2 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचा आहे, तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. तसंच यामध्ये पनीरसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अगदी अप्रतिम लागतो हा भात, अगदी झटपट बनणारा आहे, कमीत कमी साहित्यामध्ये आणि अगदी छान लागतो खायला. कधी कधी भाजी चपाती करायचा सगळ्यांनाच कंटाळा येतो, मग नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही हा भात करून बघा. बटाट्याचा करा किंवा मसूरचा करा, पण अशा पद्धतीने नक्कीच करून बघा, खूप जास्त खायला अप्रतिम लागतो. तर बघा, तांदूळ इथे मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता इथे मी हा वाडा कोलम वापरलेला आहे. तुम्ही घरामध्ये जो अवेलेबल असेल किंवा मग जो वापरत असेल ना खाण्यासाठी भात तांदूळ तो वापरला तरी चालेल, किंवा मग बासमतीचा वापर करत असाल तर तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता तांदळामध्ये लागेल इतपत पाणी घालून घेऊया. जितकं तुम्ही तांदूळ घेताय ना त्याच्या दुप्पट इथे पाणी घ्या, म्हणजे भात जो आहे ना तो तुमचा अजिबातच चिटकत वगैरे होणार नाही आणि अगदी मोकळा सुटसुटीत असा भात होईल. आता याला झाकण लावून कुकरच्या 3 शिट्ट्यामध्ये आपण हा भात शिजवून घेऊया. तर इथे पाहू शकता 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि जो आपला भात आहे ना तो अगदी छान असा झालेला आहे. कुकर लगेच उघडून घ्यायचा आहे आणि यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अगदी मोकळा सुटसुटीत असा हा भात तयार होतो. इथे पाहू शकता तुम्ही किती छान असा भात मोकळा झालेला आहे, परफेक्ट असा शिजलेला आहे, पाण्याचं प्रमाणसुद्धा अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. पापडासोबत किंवा मग लोणच्यासोबत नक्कीच एकदा असा भात करून बघा, खूप जास्त अप्रतिम लागतो. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.